नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलोय सांगोल्याच्या खिलार गाय बाजारामध्ये. शेतकरी मित्रांनो, आपण आपले व्हिडिओ कुठून पाहतात कमेंट करून सांगायचं आहे. आणि मित्रांनो, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगोला बाजारातील बैल बाजार असेल, म्हैस बाजार असेल, त्या ठिकाणी एच एफ जर्सी गाय बाजार असेल, शेळी मेंढी बाजार, कालवडींचा बाजार असेल, संपूर्ण बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, आपण आपले व्हिडिओ कुठून पाहतात ते देखील कमेंट करून सांगायचं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या गोट्यावरती जाऊन त्यांची मुलाखत घेण्याचा प्रयत्न करत असतो. तर सोलापूर जिल्ह्यातील आसपासची जर त्या ठिकाणी तालुके गावं असतील तर मला नक्कीच फोन करायचा आहे. आपण तुमच्या गोट्यावरती येऊन त्या ठिकाणी संपूर्ण पशूंची माहिती घेण्याचा प्रयत्न करू. त्यामध्ये गाय असेल, बैल असेल, म्हैस असेल, कुक्कुटपालन असेल, शेती संबंधित कोणताही त्या ठिकाणी पशु असेल तर त्याची आपण मुलाखत घेणार आहोत. तर संपर्क साधायचा, संपर्कासाठी नंबर आहे एक्क्याण्णव तीस एक्क्याऐंशी एक्क्याण्णव तीस एक्क्याऐंशी अठ्ठेचाळीस बावीस. तर शेतकरी मित्रांनो, जास्तीचा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, म्हणजेच आपल्याला घर बसल्या संपूर्ण खिलार गायचा बाजार प्रत्येक रविवारी त्या ठिकाणी पाहायला मिळेल. तर व्हिडिओला आपण सुरुवात करू. राम राम.
राम राम.
कुठल्या गावचा?
इंदापूर तालुका.
इंदापूर. बर, दाताला कशी आहे गाय?
सायदा ते.
साय दाती आहे गाय. किती दिवस बाकी आहे तिला?
हिला दहा दिवस बाकी आहे.
दहा दिवस. धार काढू देते का?
दार काढून देते की?
देते. किती दूध देते?
हा लेस. दूध चार लिटर आहे हिला.
दोन दोन लिटर.
हा, दोन दोन.
बर, वासरू पिऊन निघतंय दोन लिटर.
होय, निघते की.
बर, वळूकडनं भरली आहे का डॉक्टरकडनं?
ओळखून भरले.
वळूकडनं. कुठला वळू धावला हिला?
ओळू तिकडलाच दावला, आमच्याकडलाच.
आम तुमच्या तिकडला धावला आहे.
हिंद इंदापूरचा.
बर, हात घाल देते, धार काढू देते.
हो हो, हात काढून देऊ.
बरं, खात्रीशीर बोलीवर मिळणार.
हो, बोली.
बर, किती किंमत सांगताय?
त्या सांगितले वीस हजार.
वीस हजार रुपये. तर मित्रांनो, वीस हजार किंमत सांगितली. याला झालेली गाय दोन दोन लिटर दूध देते आणि वळूकडनं भरलेला आहे. तर कुणाला पाहिजे असेल तर आपण यांचा नंबर देणार आहे, त्या ठिकाणी संपर्क साधून घेऊ शकताय. किती आहे त्या तुमच्याकडे खिलार?
दोन होते, एक आणले आता हे.
दोन उद्या एक आणले काय?
हा,
हिला आता किती दिवस बाकी आहेत अजून?
पंधरा दिवस घेईल. हा, पंधरा.
पंधरा दिवस गेले काय? वीस हजार किंमत सांगितली. काय मागणी झाली आहे हिला?
हो, नाही कोणी मागं नाहीच, बाजारच चालू नाही.
बर, कशामुळे काय झाले बाजारला?
काय ही व्यापारच बंद पडला, गाडी अडवते ते, थोडं काय करते, कोणी मागं नाहीच.
बर, तुम बर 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 तुमचा व्यापार आहे, शेतकरी आहे तुम्ही?
व्यापारी आहे आम्ही.
व्यापारीच आहे काय?
हम्म.
वीस हजार आलं का द्यायचं.
हो.
मोबाईल नंबर सांगा.
एकोणनव्वद पंच्याहत्तर एकोणीस त्रेचाळीस चौदा.
हा, ठीक आहे. वीस आलं का देणार आहे ते.
हो.
ठीक आहे, चल धन्यवाद दादा.
राम राम दादा.
राम राम.
कुठल्या गावचा?
विटापारे खानापूर.
विटापारे.
हम्म.
बर, किती महिन्याचा आहे कालवड?
शे दोन वर्षाचे.
दोन वर्षे. दात लावलाय?
नाही अजून, आदत आहे अजून.
आदतमध्ये काय माझ्यावर आलते का?
होय आलती की मध्ये.
भरवले नाही?
नाही अजून, नाही अजून बरोबर.
बरं, बघू शकता मित्रांनो, हे डॉक्टरकडनं भरवलेलं कालवड आहे का बैल धावला?
नाही ना, बैल धावलाय वळू.
कुठला धावला होता बैल?
मी पाडी सांगोलमधनं घेतलेली, हिथनंच घेतलेली मी कालवड, सहा हजार रुपयाला घेतलेली.
सांगोलमधून कालवड घेतलं होतं. केवढ्याला घेतलं होतं? साधारण आता काय सांगता किंमत?
एवढी होता घेतलेली.
एवढं बारकं असताना घेतलं.
हा, एवढं असताना घेतलेली मी.
आता किती किंमत सांगता येईल?
आता मी सांगतोय चाळीस हजार रुपये.
चाळीस हजार.
हा मागितले की बावीस पंचवीस बावीस पंचवीस.
बरं, काय मागणी झाली याला? किती बरं मागते? किती आलं तर सोडा
काय कमीच का सत्तर अठ्ठावीसला देऊन टाकायचं.
मग काय विकताय मग याला?
हा घरात लय आहे ती, जर्शा बी लय आहे त्या.
काय विकताय? लय आहे ते काय चांगलं सांभाळले राव तुम्ही त्याला.
चांगलं दुस दोन वर्ष झालं त्यांच्यापासून घेताना सहा महिने झालं.
दोन वर्षाचा आहे. बर, काय जाईल की आता पाऊस पडला म्हणजे.
आता वाप दोन वेळा केली ते हांबरून केली ते वाप.
बर, आता वळूच भरवा लागेल, वळूच भरवा लागेल.
हा वळू वळू कोणच भरवायचे.
बर
ते डॉक्टर मला दात लावणार धानाची अजून जाऊ नको, पिशवीला त्रास होतोय रे.
बर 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 दात लावस तो दावायच नाही.
दात लावला ना मग लगेच राहते का आपण राहते आणि व्यवस्थित बीज होतोय ना. पिल्लू पडताना चांगलं खणखण पडतंय.
हा हा, ते गडबड केली का हे होत नाही मग.
मग कसं आहे त्याचं तिला जाबदा पुन्हा मग वासरू कुजमळगन.
हा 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 म्हणजे पुढली पैदा चांगली होण्यासाठी दात लावस तो थांबलाय तुम्ही.
हा अंगाला हात लावून देत नाही, कांबळ नाही काय नाही काही.
बर, कांबळी काय नाही राव नाही नाही चांगलं आहे.
बघा की तुम्ही
काय कुठं बट्टा वगैरे काय नाही ना?
काय कुठं सगळ्यांनी बघितलं येऊन बघा की.
बर, अं, पाठीवर बाहुर आहे का?
काय तसलं काय नाही.
बर, काय होईल द्यायची किंमत सांगाय?
काय आलं तर देऊ की आटो आळीब्यात, आटोप्यात देऊ की आलं तर.
किती? आठ रुपयात एक वीस पर्यंत सुटेल आहे?
हा आता मगाशी बावीसला मागून गेली विचारा, हातात नोट करून मागवतो मी आज तीस म्हणतो शेवट.
बर, किती किती पर्यंत ना तुमची सांगा की अपेक्षा काय आहे?
काय पंचवीस सव्वीस पर्यंत देऊन टाकू.
ठीक आहे, फोन नंबर सांगा तुमचा.
नव्याण्णव
हा,
नव्याण्णव स सत्तर पंच्याहत्तर बारा छत्तीस
नव्याण्णव सत्तर पंच्याहत्तर बारा.
बारा छत्तीस.
ठीक आहे, धन्यवाद. राम राम.
राम राम.
कुठल्या गावचा आहे?
बेंबळ्याला.
बेंबळे. या इकडे जा. कसे आहे दाताला गाय?
दाताला सायदा ते.
साय दाते काय? किती दिवस बाकी आहे तिला?
दोन महिने गाभ आहे.
दोन महिन्याची गाभ आहे काय?
हम्म.
अं, तपासली आहे काय?
नाही तपास, दोन महिन्यात का तपास, दोन महिने तपास आहे, तीन महिने तपास आहे.
बर बर, तीन महिना. वळूकडनं भरलेला आहे कसं?
हा, ओळख करून भरलं.
कुठला वळू धावलाय?
नांदोरे.
नामदोऱ्याला धावलाय काय? बघू शकता मित्रांनो, काजळी खिलार आहे काय?
हम्म, काजळे केला.
तर काजळी खिलार आहे. अं, दोन महिने गाभण आहे, तपासता येत नाही. किती किंमत सांगता ही?
ते पस्तीस हजार.
पस्तीस. काय मागणी झाली आहे?
मागते ते पंचवीस.
पंचवीस पर्यंत मागते ती.
हम्म.
किती आलं तर सोडायचं?
तीसपर्यंत सोडव.
तीस आलं का द्यायचं?
हम्म.
ठीक आहे, फोन नंबर सांगा तुमचा.
शहाण्णव पासष्ट
शहाण्णव पासष्ट
चारशे शहात्तर नऊशे सोळा
चारशे शहात्तर नऊशे सोळा.
सोळा.
धन्यवाद. राम राम दादा.
नमस्कार.
नमस्कार. कुठल्या गावचा आहे?
बेंबळे.
बेंबळे. कुठल्या आहे खिलारमध्ये? कुठल्या आहेत मोडते?
म्हैसूरमध्ये.
म्हैसूर खिलार.
हां.
बर, कसं आहे दाताला?
दाता जुळली आता.
जुळले.
हम्म.
आता काय गाभण आहे का काय?
का एक महिना टायमिंग आहे.
एक महिना टायमिंग आहे खाली व्हायला. बर, किती किंमत सांगताय?
ज- दिले पस्तीस हजार.
दिली काय?
दिले पस्तीस
कितीला दिली? पस्तीसला दिली काय? बरं, दारी काढू दे तुझे.
देते.
मित्रांनो बघू शकता जुळल्याला आहे, पस्तीसला हिचा व्यवहार झालेला आहे. ठीक आहे दादा, फोन नंबर सांगा एकदा.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस चोवीस झिरो पाच.
हां, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोवीस झिरो पाच चोवीस झिरो पाच.
चोवीस झिरो पाच.
ठीक आहे, धन्यवाद. राम राम.
राम राम.
कुठल्या गावचा आहे?
बावी.
बावी. अं, किती दाताला संपली आहे काय?
हां, संपली.
खाली खोंड आहे काय?
खोंड आहे.
बर, अं, किती किंमत सांगता येईल?
पंचावन्न हजार.
हां, पंचावन्न हजार.
पंचावन्न.
ठीक आहे मित्रांनो, बघू शकताय पंचावन्न हजार किंमत सांगितली. धार काढू देते?
हां, होय.
धार काढू देते? बर, किती महिन्याचा आहे खोंड खाली?
हे सहा महिने झालं.
सहा महिने झाले. द्यायची किंमत काय होईल?
हां, चाळीस हजार मागते ती.
द्यायची किंमत चाळीस हजाराला मागते ती. बरं, मोबाईल नंबर सांगा.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव चाळीस सतरा अकरा.
हा हा, किती?
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव चाळीस सतरा अकरा.
ठीक आहे, धन्यवाद. राम राम मामा.
राम राम.
कुठल्या गावचं?
मी माळशिरसचा.
माळशिरस.
हां,
अ, क- कसं आहे दाताला हे?
दाताला साय देते. हा, हो, यायला झाली.
यायला झाली आहे? किती दिवस बाकी आहेत?
दहा बारा दिवस.
दहा बारा दिवस आहे.
हां,
बर, खिलारमध्ये काय काजळी खिलार आहे काय ते?
काय जळ केला नाही.
मग
खिल्लारमध्ये मिस काय.
अं, वळू दावला आहे का कसं आहे?
वळू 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 काळ्या बागाच धावलंय माळशिरसचा काळा बैल धावला.
कुठलं गाव? बर, धार काढू देते?
हो, दार काढून देते.
हा, हात घाल देते.
हो.
किती दूध देते?
हा, दूध एका टाइम वासरू पाजून दोन लिटर देते.
दूध किती देते? दोन लिटर देते.
हा, त्याचं पंचेचाळीस सांगतो.
किती किंमत सांगताय? काय मागितले? कितीपर्यंत मागते?
अठ्ठावीस एकोणतीस, अठ्ठावीस एकोणतीसला मागते ती.
बर, किती आलं तर सोडा?
पस्तीस आलं तर सोडायचं.
पस्तीस आला दे. शेतकरी आहे तुम्ही?
हो शेत.
ठीक आहे, मोबाईल नंबर सांगा.
हा, नव्याण्णव बावीस झिरो नऊ चव्वेचाळीस अडतीस.
मोबाईल नंबर द्या. हा हा हा, नव्याण्णव बावीस झिरो नऊ चव्वेचाळीस अडतीस. ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
राम राम.
हा, राम राम.
कुठल्या गावचा आहे?
औंढी.
औंढी. किती महिन्याचा आहे?
हां, ही चौदा महिन्याचा आहे.
चौदा महिन्या. किती किंमत सांगताय?
त्याचं पस्तीस हजार रुपये.
पस्तीस हजार. मागितले आहे कोणी?
हा, मागती ती वीस बावीस आहे.
मागितले? कितीपर्यंत मागते? वीस बावीस.
हां, हम्म.
मित्रांनो बघू शकताय करंट बाज वासरू हे.
पडून तयार.
वडा वडा जरा माग वडा सावकाश.
कशा कशाला चालते आता?
ही शर्तीला.
शर्यतीला चालेल. शर्यतीचं वासरू आहे मित्रांनो, हे करंट बाज वासरू आहे, दोन दाव्यानं धरलेला आहे.
इकडे.
शेतकरी आहे, व्यापारी आहे?
हा.
व्यापार आहे, शेतकरी?
ये परे.
व्यापारी आहे. मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी छप्पन छत्तीस बेचाळीस.
हा. छप्पन छत्तीस बेचाळीस.
हम्म.
ठीक आहे, धन्यवाद. तर अ, शेतकरी मित्रांनो, आज आपण बघितला या ठिकाणी खिल्लार गायचा बाजार सांगोल्यात भरला जातोय. तर अ, बाजार कसा वाटला कमेंट करून सांगायचा आहे. आणि आपले जर चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच घर बसल्या संपूर्ण सांगोल्याचा खिल्लार गाय बाजार आपल्याला बघायला मिळेल. आजचा व्हिडिओ इथंच थांबू मित्रांनो, धन्यवाद.